श्री स्वामी समर्थ नित्य स्वामी दर्शन भाग चौऱ्याऐंशी वा. चळआंब्याहून स्वामी जे अदृश्य झाले ते क्षणार्धात मंगळवेढ्याला परत आले. स्वामी काही दिवस गावात नव्हते, त्यामुळे त्यांचे भक्त उदास झाले होते. परंतु स्वामी पुन्हा गावात अवतीर्ण झाल्यावर गावाला दिवाळीचा आनंद झाला. लोकांनी अंगणात रांगोळ्या घातल्या, गुढ्या उभारल्या. स्वामींच्या भोवती गाव पुन्हा जमा झाला. स्वामी औदुंबराखाली आसन मांडी घालून बसले. स्वामींच्या पाठोपाठ स्वामींचे परमभक्त वेदसंपन्न परशुराम भट सुद्धा मंगळवेढ्याला आले. चळअंबे गावातला चमत्कार त्यांनी गावकऱ्यांना सांगितला तेव्हा गावकऱ्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. स्वामींनी चळअंबे येथे श्री गणेशाच्या रूपात सर्वांना दर्शन दिले ही बातमी सर्वत्र पसरली. आता लोकांच्या झुंडीच्या झुंडी स्वामींच्या दर्शनाला येऊ लागल्या. स्वामी परमेश्वराचे अवतार आहेत ही बातमी सर्वत्र पसरली होती. मंगळवेढ्यात स्वामींनी एक तप मुक्काम केला. ह्या बारा वर्षात दत्त जयंतीला स्वामी दत्तावतारात प्रत्यक्ष दर्शन देत होते. दत्त जयंतीला तर आजूबाजूच्या गावातून लोक प्रचंड संख्येने येत असत, स्वामींचा जय जयकार करीत. या काळात स्वामींनी हजारो लोकांची दुःखे दूर केली, असाध्य रोग बरे केले, कित्येकांना दारिद्र्याच्या गच्च मिठीतून सोडवले, सर्वांची संकटे दूर केली, लोकांच्या जगण्यात चैतन्याच्या बागा फुलवल्या. एके वर्षी अवर्षण घडले. पावसाचा एक थेंब काही पडला नाही. नांगरलेल्या जमिनींना तडे गेले. सगळे शेतकरी स्वामींकडे गेले आणि त्यांनी स्वामींना साकडे घातले. स्वामींनी फक्त आकाशाकडे पाहिले. त्या क्षणी आकाशात काळेभोर ढग जमा झाले आणि पावसाच्या धारा कोसळू लागल्या. सर्वत्र आनंद दाटून आला. पिके तरारून आली. चहूकडे पाणीच पाणी फेसाळून आले. स्वामींच्या अस्तित्वाची फलनिष्पत्ती म्हणजे कोसळलेला पाऊस. स्वामींनी असे हजारो चमत्कार केले, लोकांना संकटातून वाचवले आणि एक तप पूर्ण झाल्यावर एका पहाटे मंगळवेढा सोडले नि अचानक पंढरपुरात श्री विठ्ठलाच्या दर्शनाला आले. भीमेला महापूर आला होता. स्वामी प्रवाहावरून चालत आले आणि पंढरीरायासमोर उभे राहिले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.